शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आज दिनांक बारा जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. अगरवूड loading businessman Shri Chandrakant Reddy sir, Murud, Latur. त्या सरांनी आपल्याकडे गेल्या वर्षी अगरवूडची रोपं घेतलेली आहेत आणि आताही रो लोडिंग चाललेलं आहे. अगरवूड जे आयुर्वेदिक औषधी झाड, ज्याच्यापासून धूप, परफ्यूम, त्याचबरोबर मेडिसिन प्लांट हे सर्वसाठी वापर होतो. जंगली झाड आहे. एकदा लावल्यानंतर आपल्याला दहाव्या वर्षी पीक घेता येतं आणि ज्याचा बाजारमध्ये किलोचा भाव चांगला आहे. अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललं आहे मुरुडसाठी चंद्रकांत रेड्डी सरांना आपण खजूरची रोपं पाच एकर, त्याचबरोबर इतर फळझाडं पण दिलेली आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. पस्तीस एकरात नर्सरी, अनुदानला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.